नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोथळी तालुका शिरोळ येथे मगरीला दिले जीवनदान. पाहूया सविस्तर बातमीपत्र. Wild life conservation rescue society Jaysingpur यांना शुक्रवारी सकाळी WCRS संस्थेमध्ये 9:30च्या सुमारास कोथळी येथून राहुल पाटील यांचा फोन आला. त्यांच्या शेतामध्ये असलेल्या फार्महाऊसजवळ पाण्यामध्ये एक मगर दिसून येत आहे. तात्काळ या रेस्क्यू फोर्सने त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता दिसून आले की एक 3.5-4 फुटाची मगर या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी संस्थेचे पदाधिकारी यांनी तातडीने धाव घेऊन या मगरीला सुरक्षितरित्या रेस्क्यू करून त्याला पाण्यातून बाहेर काढले आहे. यावेळी अभिजित खामकर, सचिन सुरपुजे, यश भोरे, शुभम, शिरूर तालुक्याचे वनरक्षक अरुण खामकर हे उपस्थित होते. या रेस्क्यू फोर्सच्या पथकातील पदाधिकाऱ्यांनी या मगरीस रेस्क्यू करून त्याला नैसर्गिक अधिवासात रिलीज केले आहे.